रोज रोजच्या भांडणांमुळे घरात प्रगतीच थांबते आणि कुटुंबातील सदस्यांवरही त्याचा विपरीत परिणाम होतो. तुमच्याही घरात असंच घडतंय का? मग वास्तुशास्त्राने दिलेले काही साधे उपाय करून बघा. काय आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, घर म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच, पण रोजच्या वादामुळे घराची युद्धभूमी होऊ शकते आणि हेच टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात दिलेले छोटे छोटे उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. तुमचं वैवाहिक जीवन सुखी बनवण्यासाठी ते उपाय मदतच करतील. आपण या नियमांचं सहजपणे पालन करू शकतो. या नियमांमुळे वास्तुदोष दूर होऊन घरात शांतता टिकून राहण्यास मदत होते. जर पती आणि पत्नीमध्ये वाद झाला तर दोघेही चिडतात, म्हणजेच एखाद्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड वाढली तर वाद विकोपाला जातात. अशा वेळी आग्नेय दिशेला डोकं करून झोपू नये, अन्यथा मनात अस्वस्थता निर्माण होईल आणि परिणामी संघर्षाची शक्यता वाढेल. जर बेडरूमची खिडकी दक्षिण किंवा दक्षिण पश्चिमेला मध्यभागी उघडत असेल तर ती अनेकदा बंद ठेवावी. त्या दिशेने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते आणि त्यामुळे वातावरण तणावग्रस्त होते. बेडरूममधील बेड आणि घराची जी दारं खिडक्या आहेत त्या दारा खिडक्यांमधून आणि बेडमधून कुठल्याही प्रकारचा आवाज येऊ नये आणि त्यासाठी वेळच्या वेळी दरवाजाची आणि बेडची डागडुजी करून घ्यावी. झोपण्याच्या स्थितीत डोकं दक्षिणेकडे असावं, त्यामुळे चांगली झोपही येते. वैवाहिक जीवन आनंदी राहते. घरात फिश टँक ठेवायचा असेल तर हरकत नाही, पण तो बेडरूममध्ये मात्र ठेवू नका, तो हॉलमध्ये ठेवा. दाम्पत्याचे झोपण्याचे ठिकाण अर्थात अंथरूण किंवा बेड तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी दारासमोर नसावे. खिडकीखाली सुद्धा नसावे. खिडकीखाली बेड असल्यास खिडकीला पडदा लावून घ्यावा. पती पत्नीने उत्तर पश्चिम कोपऱ्यात झोपावे. डोकं शांत राहतं, वाद कमी होतात. बेडरूममध्ये हलका रंग वापरावा. भिंतीवर उग्र चित्र लावू नये. बेडरूममध्ये मृत व्यक्तीचा फोटो अर्थात पूर्वजांचे फोटो लावू नये. त्याऐवजी पती पत्नीचा छानसा फोटो फ्रेम करून बेडरूममध्ये लावावा. तो फोटो पती पत्नीमधील मतभेद मिटवण्यास मदत करेल. जर तुमचं घरच लहान असेल तरी आपल्या झोपण्याच्या जागी किंवा बेडरूममध्ये देवघर असू नये. घराचा ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवा. सगळ्यात अगदी साधा सोपा उपाय म्हणजे बेडरूममध्ये झोपायला जाताना एक पाण्याचा कलश घेऊन जा, तांब्या घेऊन जा आणि तो तुमच्या बेडरूमच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्यामधला कोपरा. या ठिकाणी एक पाण्याचा कलश भरून ठेवा आणि मग झोपायला जा. तसंच पती पत्नीमध्ये खूप भांडणं होत असतील, भांडणं अगदी विकोपाला जात असतील, त्यामुळे घरातलं वातावरण खराब होत असेल, मुलांच्या मनावर परिणाम होत असेल तर मात्र पती पत्नीने दर शनिवारी किंवा रविवारी एकत्र देवदर्शनाला जावं. ज्या कुठल्या देवावर तुमची श्रद्धा असेल किंवा तुमच्या कुलदेवीचं मंदिर जवळपास असेल तर तिथे पती पत्नीने एकत्र देवदर्शनाला नक्की जावं. सगळ्यात महत्त्वाचं, दिवसभरात एकदा तरी पती पत्नीने एकत्र बसून जेवावं. एकमेकांशी संवाद झाला नाही तरी चालेल, पण एकत्र बसून जेवावं, कारण सहवासातूनच प्रेम उत्पन्न होतं.
हल्ली घाई गर्दीच्या या जीवनामध्ये एकत्र जेवणं मुश्किल झालेलं आहे आणि त्यामुळे दुरावाही वाढतो आहे. जेवणाच्या ताटावर एकत्र येऊन जेवल्यामुळे जे काही आपल्यामध्ये असलेले वादविवाद असतात ते थोड्या वेळासाठी तरी दूर जातात. म्हणून पती पत्नीने हा नियम बनवून घ्यावा की त्यांनी दिवसातनं दुपारी नाही तर रात्री एकदा तरी एकत्र बसून जेवावं. आता झाले हे वास्तुशास्त्राप्रमाणे उपाय, पण याही पलीकडे मानसशास्त्राप्रमाणे सुद्धा काही उपाय आहेत. पती पत्नीमध्ये वाद होणं ही सामान्य गोष्ट आहे, कारण जिथे प्रेम असतं तिथे वादही असतात. परंतु कधी कधी हे वाद गरजेपेक्षा जास्त वाढून नात्यामध्ये दुरावा निर्माण करतात. याचा प्रभाव कुटुंबातील इतर सदस्यांवरही पडतो. अशा वेळी मात्र पती पत्नीने सावध व्हावं आणि आपल्यामध्ये वाद का होत आहेत याचा शोध घ्यावा. आपल्यामधले वाद हे आपल्यामध्येच राहतील याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर हे वाद मिटवत असताना किंवा या वादातून बाहेर पडत असताना पती पत्नीकडून अनेक चुका होण्याची शक्यता असते, त्यामुळे पुढच्या वादांची ठिणगी तिथेच पडते. कोणत्या चुका आहेत ज्या पती पत्नीने टाळायला हव्या त्या आता आपण बघूया. तुम्ही पाहिलं असेल की भांडण मिटल्यानंतरही पती पत्नीमध्ये तणाव कायम असतो आणि तो तणाव कायम असला की पती पत्नी एकमेकांशी बोलत नाहीत. ही सगळ्यात मोठी चूक आहे. भांडण मिटल्यानंतर कधी कधी पती पत्नी एक दिवस, दोन दिवस, तीन दिवसही एकमेकांशी बोलत नाही. अबोला धरू नये. पती पत्नीने भांडावं पण कुठल्याही प्रकारचा अबोला एकमेकांशी धरू नये, कारण की अबोला धरला तर गैरसमज वाढत जातो आणि गैरसमज वाढला की नात्यात दुरावा येतो. म्हणून भांडण झाल्यानंतर ते मिटल्यानंतर एकमेकांशी मोकळेपणाने बोलायला हवं. आपलं काय चुकलं याचा शोध घ्यायला हवा. पती पत्नीने एकमेकांमध्ये अबोला कधीही धरू नये, कारण तो अबोला नात्यामध्ये दुरावा निर्माण करतो. त्यानंतर जी चूक सर्रास पाहिली जाते ती म्हणजे पती पत्नी भांडण झाल्यानंतर आपल्या घरातल्या इतर व्यक्तींनाही त्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न करतात किंवा इतर व्यक्तींनाही मध्ये घेतात. पती पत्नीने आपलं भांडण दोघांमध्येच मिटवायचं असतं, त्यासाठी कुणाही इतर व्यक्तीची मदत घ्यायची नाही. त्या दोघांमध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न त्या दोघांनीच करायचा आणि दोघांनीही एकमेकांचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे प्रश्नांची उत्तरं लवकर सापडतात. तिसरी चूक म्हणजे हल्ली सोशल मीडियाचा वापर वाढलाय. पती पत्नी भांडण झाल्यानंतर सोशल मीडियावरून एकमेकांना टोमणे देणं किंवा एकमेकांना आवडणार नाही असं कृत्य करणं अशा गोष्टी करतात. तर सोशल मीडिया हे संपूर्ण जग बघत असतं, तिथे तुम्हाला तुमच्या एकमेकांमध्ये असलेल्या वादांचं प्रदर्शन करण्याची गरज नाही. जसं तुमचं भांडण दोघांमध्येच राहायला हवं, ते दोघांमध्येच मिटायला हवं, तसंच सोशल मीडिया हे प्लॅटफॉर्म तुमच्या भांडणांची चर्चा करण्यासाठी नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे एकमेकांना टोमणे मारणं किंवा एकमेकांना आवडणार नाही अशी कृती सोशल मीडियावर मुद्दाम करणं, अशा पोस्ट सोशल मीडियावर मुद्दाम शेअर करणं या गोष्टी चुकूनही करू नका. त्यामुळे एकमेकांमध्ये गैरसमज वाढत जातो.
चौथी आणि शेवटची गोष्ट म्हणजे पती पत्नीने एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ द्यायला हवा. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात पती आणि पत्नी दोघंही नोकरी करत असतात. दोघांचेही समोर दोघांचं करिअर असतं, दोघांचे नातेवाईक असतात, दोघांच्या प्रायोरिटीज असतात. या सगळ्यामध्ये ते एकमेकांना वेळ देत नाहीत आणि त्यामुळे अबोला निर्माण होतो, गैरसमज निर्माण होतो. आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून पती पत्नीने स्वतःसाठी वेळ काढायला हवा. एकमेकांनी एकमेकांना वेळ द्यायला हवा. वेळ द्यायचा म्हणजे काय करायचं, तर दोघांनी मिळून एखादा चांगला खेळ खेळावा, जसं बॅडमिंटन असेल किंवा ज्या कुठल्या खेळामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे असा सुट्टीच्या दिवशी दोघांनी मिळून एक खेळ खेळावा. त्यामुळे एकमेकांमध्ये चांगलं बॉन्डिंग होतं. रोज रोजचे तेच तेच प्रश्न सोडून दोघांचंही मन हलकं होतं. किंवा एखादं पुस्तक असेल तर एकमेकांना वाचून दाखवावं. एकमेकांचा इंटरेस्ट कसा आहे त्याप्रमाणे टी व्हीवरचा एखादा कार्यक्रम निवडावा आणि तो दोघांनी मिळून बघावा. या प्रकारे दोघांनी मिळून एखादा उपक्रमही करावा. जसं की दोघांनी मिळून एखाद्या सामाजिक उपक्रमात भाग घ्यावा, ज्यात आपल्याला काहीच फायदा नाही आहे पण समाजाचं कल्याण आहे, अशा उपक्रमात भाग घेणं म्हणजे सामाजिक उपक्रमात भाग घेणं. आणि अशा उपक्रमातून दुसऱ्यांचं भलं करत करत पती पत्नीमधलेही वादविवाद दूर होतात आणि एकमेकांबरोबर वेळ घालवण्याची संधी त्यांना मिळते. मंडळी, संसार हा असा क्वेश्चन पेपर आहे, अर्थात अशी प्रश्नपत्रिका आहे जी प्रत्येकाला वेगवेगळी आलेली असती आणि त्यामुळेच त्याच्यावरचे प्रश्नही प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. प्रत्येकाने आपल्या प्रश्नांची उत्तरं आपल्या आपल्या विचारांनी, अनुभवांनी आणि आपल्या आपल्या दृष्टिकोनाने सोडवायची असतात. इतरांचा उधार घेतलेला दृष्टिकोन तुम्हाला लागू पडणार नाही. म्हणून पती पत्नीने आपले प्रश्न सामंजस्याने एकमेकांबद्दल आदर व्यक्त करत आणि आनंदाने सोडवायचे असतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.